सोलापूर शहर गुन्हे शाखा यांनी धडाकेबाज कामगिरी बजावत अग्निशस्त्र विक्रीसाठी आलेल्या दोघांना जेरबंद करून दोन पिस्तुलं, कार आणि मोटरसायकलीसह एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र, अग्निशस्त्राचा वापर करून घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर अशा गुन्ह्यास प्रतिबंध करून कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार, डी अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेकडील पोलीस कॉन्स्टेबल भरत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सोलापूर अक्कलकोट हायवे जवळील बी एस एन एल टॉवर जवळ एका पांढऱ्या रंगाची बोलेरो कार आणि दोन इसम हे टी व्ही एस अपाचे कंपनीच्या मोटरसायकलवर थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीची पिस्तूल आहेत. दरम्यान या सूचनेनुसार गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि तपास पथक या बातमीच्या ठिकाणी गेले असताना त्यांना एक पांढऱ्या रंगाची बलेनो कार आणि अपाची मोटरसायकलवर दोन इसम थांबल्याचे दिसून आलं. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकानं या इसमांकडे जात असताना या इसमांना पोलीस पथकाचा संशय आल्यानं मोटरसायकलीवरील दोन इसमांपैकी पाठीमागील बाजूस बसलेला इसम या ठिकाणावरून पळून गेला. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकानं मोटरसायकलीवरील दुसऱ्या इसमास आणि पांढऱ्या रंगाच्या कारमधील एका संशयित इसमास ताब्यात घेतला. या इसमानं नाव, पत्ता आणि इतर माहिती विचारली असता कारमधील इसमानं सचिन सिद्धाराम इगळ घंटे, वय वर्ष अडतीस, राहणार कर्देहळ्ळी रोड, कुंभारी, जिल्हा सोलापूर आणि मोटरसायकलवरील इसमाचं नाव फरहान अखिल शेख, वय वर्ष एकोणीस, राहणार अमन चौक, नवी विडी घरकुल, सोलापूर असं असल्याचं सांगितलं. त्यांची त्यानुसार अंगझडती घेतली असता सचिन सिद्धाराम इगळ घंटे यानं परिधान केलेल्या पॅन्टच्या डाव्या बाजूस कमरेस खोचलेलं एक देशी बनावटीचं गावठी पिस्तूल आणि खिशामध्ये दोन जिवंत काडतुसं मिळून आली. तसंच फरहान शेख यानं परिधान केलेल्या पॅन्टच्या डाव्या बाजूस कमरेस खोचलेलं एक देशी बनावटीचं गावठी पिस्तूल आणि खिशामध्ये आठ जिवंत काडतुसं मिळून आले. या अनुषंगानं मिळून आलेल्या अग्निशस्त्राच्या परवान्याबाबत दोन्ही इस्मांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणताही परवाना नसून हे दोन्ही पिस्तूल विक्री करण्यासाठी या ठिकाणी आणल्याचं त्यांनी सांगितलं. पळून गेलेल्या इस्माचं नाव रमेश विश्वनाथ घुळ, कुंभारी, मूळ राहणार कर्नाटक असं असल्याचं सांगितलं. त्यावरून या इस्मांविरुद्ध एम I D C police Thane Solapur शहर यांनी हत्यार कायदा कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून सचिन सिद्धाराम इगळघंटे, फरहान अखिल शेख यांच्या ताब्यातील दोन गावठी पिस्तुलं, दहा जिवंत काडतुसं तसंच एक मारुती सुझुकी कंपनीची बलेनो कार आणि टी व्ही एस अपाचे कंपनीची मोटरसायकल असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वतीने एक चांगलं काम करण्यात आलेले आहे. क्राईम ब्रांचच्या कॉन्स्टेबल श्री भरत पाटील यांना मिळाल्या गोपनीय माहितीनुसार सोलापूर अक्कलकोट हायवेजवळ एक पांढऱ्या रंगाच्या कार आणि मोटरसायकल ते आम्ही ताब्यात घेऊन त्याच्या जे कारमधील इसम सचिन सिद्धाराम जगलगंटे वय अडतीस राहणार कुंभारी आणि मोटरसायकलवरील इसम फरहान अखिल शेख वय एकोणतीस एकोणवीस राहणार नवीन विडी घरकुल सोलापूर यांच्या ताब्यातून दोन देशी पिस्टल आणि एकाकडे एकाकडे दोन जिवंत काडतूस आणि दुसरीकडे आठ दिवंत जिवंत काडतूस असा एकूण दहा जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेले आहे.
ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार अनिल जाधव, महेश शिंदे, भारत पाटील, कुमार शेळके, राजू मुदगल, महेश पाटील, सिद्धाराम देशमुख, सायबर पोलीस ठाणेकडील मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.